नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज तिसरा गुरुवार आहे. तर तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर माझी पण पूजापाठ झाले, म्हटलं आज चला ब्लॉग बनवूया. अजून मला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे देवीला. तर पूजा बाहेर ते रांगोळी वगैरे काढले, घरातले देवपूजा वगैरे सगळं आज दिवसभर काम होतं. म्हणून म्हटलं का आता चला संध्याकाळचं थोडं बसले होते, तर म्हटलं चला तुम्हाला सांगावेत आणि दाखवावेत पूजा मी कशी केली ते. पूजा मांडून झाली माझी आणि घरामध्ये सगळं असं धूर धूर वाटत असेल, दिसत असेल तुम्हाला, तर मी ना धूप लावले बघा, त्याच्यामुळे खूपच धूर धूर झालं बघा. <clears throat> धूप धूर निघतोय सगळा. तर खूप छान मस्त वास येतोय. अगरबत्तीच नाही माझ्याकडे, माझे संपले होते आणि जास्त करून तर मी अगरबत्ती नाही वापरत, धूपच जास्त करून मी लावते. तर बघा अशी मी केली पूजा. अशी छोटीशीच मी अशी रांगोळी काढत आहे, काढते सॉरी काढत जास्त काय मोठी काढत नाही आहे. आणि एकदम आज साधी सिंपल माझी पूजा आहे. तर आज खायचे पानं पण नाही, आंब्याचे पानं पण नाही मिळाले. तर असंच मी पाच झाडाचे असे ढाळे आणले होते, त्यातले दोन पानावर गणपतीची पूजा आणि विडा असं प्राजक्ताचं झाडाचं फुल पान होतं सॉरी, त्याच्यावरती विडा ठेवला आहे. एकदम साधे आणि सिंपल आज मी पूजा मांडले. तर नक्की कमेंट करून सांगा. धूप मस्त वास येते बघा. पण सगळं घरात बघा सगळं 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 धूर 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 झालंय, बघितलं. <laughs> वास मस्त येतो. तर मी बाहेरून एक फुल आणलं, आमच्या इथं झाड आहे, मस्त सुगंध येतो. तर चला, मला खूप आवडते फुलाचा वास, खूप छान येतो. आणि आज मी खिचडी पण खाल्ली. दोन गुरुवार खिचडी नाही काय नाही, मग खूप संध्याकाळी घाई व्हायची आणि भूक लागायची. फळं वगैरे खाऊन पण म्हणजे सवय नसते आणि मी काही जास्त उपवास करत नाही, आपले गुरुवार आणि असे मोजकेच उपवास करते, जास्त काय करत नाही आहे.
खूप थंडी आहे. आणि ते पण आहे बघा, देवाची मी अशी पूजा करून घेतली, देवाला अंग घालून अशी पूजा केली. माझी एकदम साधी आणि सिंपल असते, जास्त काय म्हणजे असं हे नसतं माझं. तर कशी वाटली माझी पूजा वगैरे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि नक्की लाईक करत जा, कारण व्हिडिओ बघतात खूप जण लाईक करत नाही, तसं सोडतात. पण एक लाईक करायला काय जाते आपलं, आणि सबस्क्राईब करायला पण पैसे नाही लागत, लाईक करायला पण पैसे लागत नाही. तर प्लीज एक लाईक करत जा आणि काय वाटलं तर नक्की कमेंट करून सांगत जा. ए मोनू कुठे आहे? काय रे? हा पाणी प्यायला आला. पी मोनू पाणी पी. मोनूला धूर जास्त हे झाला नाही ते, म्हणून तो झोपलेला, उठून चाललाय आता. उठून आला इकडे. मोनू धूर आहे तिथे, धूर झालाय ना, त्याला आवडत नाही धूर. अगरबत्ती जरी पेटून मी तिथं नेले ना तर पळून जातो दुसरीकडे. तुम्हाला दाखवते, बघा कसा बसलाय म्हणून. धूर आहे ना तिथे बाबू, झाडावर अडकला होता, वरती झाडावर चढला आणि मग येताच येत नव्हतं. मग पिंजरा वरती कठड्यावर चढून पिंजऱ्यात घेतला, लगेच पिंजरा नेला, लगेच पिंजऱ्यात आला. वरती चढतो झाडांवरती, पण त्याला खाली येता नाही येत, माहीत नाही त्याला काय येत नाही. बाकीच्या मांजरी एकदम वरती जातात झाडावर आणि पुन्हा खाली येतात. हा वरती जातो पण खाली येता येत नाही त्याला. तर चला बघूया आता पुढे मी काय करणार आहे ते दाखवते. काल बघा गुरुवार होता, काल काय ब्लॉग बनवून झाला नाही माझा, तर म्हटलं आज थोडंसं घेवत. तर तुमच्याकडे थंडी आहे का? आमच्याकडे खूप थंडी वाजते, बापरे. रात्री पण खूप थंडी आहे आणि दिवसा पण खूप थंडी लागते. नाहीतर आम्हाला पंखे दिवस रात्र पंखा लावून बसायला लागायचा, आता अजिबात पंख्याची गरजच नाही लागत.
हे वह्या पुस्तक,
घसा पण माझा बदलला, हात पण आहे बघा असे तडकलेत.
हे बघ वह्या मसला.
कोण?
माझ्या पुस्तकामध्ये.
हा, मनूला आहे ना जंताचं औषध दिलंय.
नवीन पुस्तकामध्ये.
तर मनू बघा इथे कसा झोपलाय बघा. दोन चॉकलेट खाल्लेत मन्यानी. मनो दोन चॉकी खाल्ले ना? हा, दोन चॉकी खाल्ल्या मन्याने. हे बघा तुझं भांड, दोन चॉकलेट खाल्ले औषध पिण्यासाठी. अजिबात आवूनच देत नाही, एवढे नको मारतो, एवढे नको मारतो, बापरे. तर हे बघा मी ना इथे ऊस लावलाय, ब्रह्मकमळ लावलेलं आहे याच्यात. आणि मग मी ऊसाचं वाडं लावलं होतं. बघा खालून पण एक मोड आला, इथे एक आलाय, पुन्हा इथे एक आलाय, असे सहा मोड आलेत बघा. एक दोन तीन तीन चार पाच आणि तो एक सहा, असे सहा मोड आले त्या वाड्याला. इथून सुरुवात झाली त्याची बघा, अशी खालपर्यंत असा ऊस उगलाय बघा. मला ऊस खूप आवडतं खायला, म्हणून मी लावलाय. एकदा तर मी लावला होता, तर तीन वर्षे मी वाढच आणलं नव्हतं. तुळशीच्या लग्नाला घरीच दोन तीन ऊस असे त्याचे मोड येऊन असे मोठे मोठे झालेले. तर आता मी ह्या वर्षी आणि गेल्या वर्षी आणलं वाडा, तर खूप मोठे मोठे ऊस यायचे कुंडीमध्ये. आणि आता पण आता मस्त हा फुटलाय. आता ह्याला मी खत वगैरे घालणार, शेणखत वगैरे, तर मस्त ऊस येतो. तर चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.